नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आणि PM KISAN SANMAN NIDHI योजनेचा जो सतरावा हप्ता आहे त्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण काय झालं की मध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि त्यांनी पहिल्या दिवशीच पी एम किसानच्या सतराव्या हप्त्याचा जो ड्राफ्ट आहे त्याच्यावर सही केले आणि त्यानंतरच सर्व शेतकऱ्यांना एकच आस लागून राहिलेली आहे की नक्की हा हप्ता आमच्या खात्यावरती जमा कधी होणार आहे. तर याच संबंधित आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात की नक्की हा जो सतरावा हप्ता आहे तो नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल आणि त्याचबद्दल ही आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तर पुढील आठवड्यामध्येच या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील, कारण तारीख ही निश्चित झालेली आहे. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी. तर देशभरामधील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाचीच बातमी आहे, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा जो सतरावा हप्ता आहे त्याची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे आणि केंद्रामध्ये एन डी एचे सरकार जे आहे ते स्थापन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारला आणि त्यांनी सर्वप्रथम जे शेतकऱ्यांसाठी जो PM KISAN SANMAN NIDHI योजनेचा जो हप्ता आहे तो मंजूर करण्यासाठी त्याच्यावरती स्वाक्षरी केली आणि त्याची जी तारीख आहे ती जाहीर करण्यात आलेली असून तरी ही जी रक्कम आहे ती रक्कम अठरा जून दोन हजार चोवीस रोजी देणगीदारांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समजलेली आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो सतरावा हप्ता आहे तो सतरावा हप्ता वाराणसीमधून जारी करण्यात येईल आणि याची जी तारीख आहे ती असणार आहे अठरा जून दोन हजार चोवीस. तर पीएम मोदी अठरा जून रोजी वाराणसीमध्ये असतील आणि ते तिथून ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो भेट देणार आहेत. म्हणजेच या जे सतरावा जो हप्ता आहे तो सतरावा हप्ता नक्की त्याच्यामध्ये काय काय वैशिष्ट्ये आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात, कारण तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पहिला जो हप्ता आहे तो हप्ता हा असणार आहे. तर जे पीएम मोदी आहेत ते अठरा जून रोजी त्यांच्या संसदीय मतदारसंघ म्हणजेच वाराणसीमध्ये असतील आणि ते तेथून किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता जारी करतील, कारण त्यांनी वाराणसी मतदारसंघातूनच त्यांनी ही जी निवडणूक आहे ती निवडणूक लढवली गेली होती आणि देशामधील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत केंद्र सरकारकडून थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी द्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्या खात्यामध्ये तुम्हाला हा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तर प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये वर्ग केले जातील आणि यावेळी सतराव्या हप्त्याद्वारे केंद्र सरकार एकूण वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवणार आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती दोन हजारच्या स्वरूपात जो हप्ता आहे तो हप्ता, असे सर्व शेतकऱ्यांचे मिळून एकूण रक्कम जी आहे ती वीस हजार कोटी रुपये इतकी होते. तर यामध्ये तुमचे नाव कसे पाहायचे यादीमध्ये, हा देखील तुम्हाला प्रश्नच पडलेला असेल. तर तुम्हाला या सन्मान निधी योजनेच्या यादीमधील जर नाव पाहायचे असेल तर तुम्हाला या संकेतस्थळावरती जावं लागेल की जे आहे P M Kisan dot G O V dot in. आणि या संकेतस्थळावरती गेल्यानंतर होम पेजवरती लाभार्थी यादी म्हणून टॅब आहे, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला राज्य, जिल्हा, त्यानंतर ब्लॉक, तसेच त्यानंतर गाव हे सर्व तुम्हाला निवडायचे आहे. आणि त्यामध्ये त्याच्यानंतर रिपोर्ट या टॅबवरती, या बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती संपूर्ण त्या गावची लाभार्थ्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल आणि ज्यामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही समजून जायचं आहे की आपल्याला हा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना आनंदाची बातमी आहे की सतरा जून अठरा जून दोन हजार चोवीस रोजी PM KISAN SANMAN NIDHI योजनेचा सतरावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.